माझ्या सर्व सख्ख्या बांधवांना प्रणाम. आज आपण पाहत आहोत की आपलेच सख्खे राजकीय बांधव सामाजिक परिस्थिती सांभाळण्यात असमर्थ झाले आहेत. त्यामुळे आता हीच वेळ आहे की नागरिकांनी प्रत्येक ठिकाणी नागरिकामधून एखादा उमेदवार जो समर्पित, प्रामाणिक, उत्सुक, समाजाला वेळ देणारा, भ्रष्टाचारी नसणारा नसणारा उमेदवार निवडावा. त्याला सर्वतोपरी नागरिकांनी मदत करावी आणि अपक्ष म्हणून निवडून द्यावे. अशा प्रकारे प्रत्येक ठिकाणी असे उमेदवार निवडून आल्यामुळे समाजामध्ये सामाजिक स्थिरता येईल आणि समाजामध्ये वास्तविक शांती, समृद्धी व समाधानी सर्वांना लाभेल. धन्यवाद.